पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही लाडक्या बहिणीचा हप्ता एकच आता चालू महिन्याचा राहिलेला आहे सव्वीस तारखेच्या आत लाडक्या बहिणीचा हप्ता पोचेल आणि लाडक्या बहिणीची चिंता लाडक्या बहिणींचं सरकार करेल काळजी करू हो ओ, सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज फुटली मांदे जिल्ह्याची निर्मिती होत आहे काय कलेक्टर साहेबांनी काल प्रेसमध्ये सांगितलं की असा कुठलाही प्रस्ताव जिल्ह्याकडून गेला नाही वास्तविक प्रस्ता असा प्रस्ताव अजून समोर आलेला ना नाही काही कल्पना काही लोकांच्या होत्या संदर्भात काही लोक काम करतात काही ते दुष्काळी पट्ट्यात काम करणारी जी लोकं आहेत जो दुष्काळी पट्टा म्हणजे मानदेशी पट्टा जो पूर्वीपासून आपण त्याची चर्चा करतो खानापूर आठ पडे कर्ट जो मान खटावापासून फलटण असा जो दुष्काळी करता येतो त्या दुष्काळी पद्धतीचा एक वेगळा जिल्हा व्हावा अशी अनेक दिवसापासूनची काही कल्पना काही लोकांच्या आहे आणि त्या कल्पना प्रत्यक्षात अजून तर तशा अनुषंगाने काही पुढं कारवाई झालेली नाही त्यांच्या माध्यमातून समजले स्वागत झालं तर स्वागत करू पण हे करत असताना शेवटी फक्त दुष्काळी भाग एकत्र करून जिल्हा विकसित जिल्हा तयार होईल असं समजायचं काही कारण नाही महाराष्ट्रातून मुंबई आणि महाराष्ट्र हा वेगळं होऊ शकत नाही अशा पद्धतीनं सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा काही भागात कमी विकास झाला असेल काही भागात विकास झाला असेल या सगळ्या समन्वय करून जिल्ह्याची निर्मिती भौगोलिक परिस्थिती लोकांची मानसिकता त्या भागाची आवश्यकता त्या भागाच्या विकासाची आवश्यकता या सगळ्याचा विचार करून ते करायला लागेल तेव्हा नक्की नवीन जिल्ह्याच्या निर्मितीच्या संदर्भात सरकार जेव्हा कधी विचार करेल तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर येतील पालकमंत्री पदाचा काय कधीपर्यंत चित्र तुमची सगळी सूत्र संपलेली आहेत तुमच्या सत्रांचा अंदाज संपलेले आहेत तेव्हा आमच्या मुख्यमंत्री मोदयांनी ठरवलेले आहे ज्या दिवशी सूत्र माहिती द्यायची बंद करतील त्या दिवशी पालक पोहोचली करायची पण सव्वीस सव्वीस जानेवारीला होईल तो होईल काय अडचण येणार नाही सव्वीस जानेवारीला पालकमंत्रीच ध्वजारोहण केला ओके थँक्यू